सध्या उन्हाळ्याच्या झळा या सर्वांनाच बसतात आणि तहान भागवण्यासाठी आपण सगळेच थंड पाणी पितो किंवा कोल्ड्रिंक्स घेतो. ऑफिस, शाळा, कॉलेजमधून घरी आल्यावर पावलेही आपोआप फ्रिजमधील थंड पाणी पिण्याकडे वळतात. परंतु फ्रिजमधील पाणी पिल्यामुळे शरीरावर त्याचे दुष्परिणाम देखील दिसून येतात. तर ते नेमक्या काय समस्या निर्माण होऊ शकतात व त्यावरती काय काळजी घेतली पाहिजे याविषयीची माहिती डॉक्टर सचिन पवार यांच्याकडून जाणून घेऊयात.
बघायला गेलं तर उन्हाळ्यामध्ये प्रत्येकजण गरमीला हा त्रासून गेलेला असतो आणि त्यामुळे प्रत्येकजण आपल्याला गरमीपासून बचाव करण्यासाठी वेगवेगळी उपाययोजना हे करत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर बरेच लोक हे फॅन, AC, कूलरचा वापर करून स्वतःला थंड ठेवण्याचा प्रयत्न करतात. उन्हाळ्यामध्ये गरमीमुळे शरीरामध्ये बऱ्यापैकी डिहायड्रेशन हे झालेलं असतं आणि या डिहायड्रेशनपासून वाचण्यासाठी आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये पाणी पिण्याची आवश्यकता ही भासते. तर पाणी पित असताना काही लोक थंड माठातलं पाणी पितात, काही नॉर्मल पाणी पितात. पण बरेच जणांना अशी सवय असते की आपण आता गरमी आहे तर भरपूर फ्रीजमधलं थंड असं पाणी आपण प्यावं आणि ते थंड पाणी पिलं तर तुम्हाला तेवढ्यापुरतं तुमच्या शरीरालाही बरं वाटतं आणि मनालाही आनंद मिळतो. पण त्याचे दुष्परिणाम हे आपल्याला मानवी शरीरावर बऱ्याच प्रमाणामध्ये पाहायला मिळतात. तर याविषयी आपण आज सविस्तर चर्चा करणार आहोत. तर बघूया की उन्हाळ्यामध्ये थंड पाणी पिलं तर शरीरावरती काय काय परिणाम होतात. यामध्ये प्रामुख्याने थंड पाणी जर पिलं तुम्ही तर सर्दी, ताप, खोकला अशा प्रकारची लक्षणे आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर जे आहे पचन संस्था ही तुमची मंदावते, डोकेदुखीचा त्रास होऊ शकतो, तुम्हाला पोटदुखीचा त्रास होऊ शकतो, <clears throat> तुमचं फॅट जे कमी करण्याची प्रक्रिया आहे शरीरामधली ही कमी होऊ शकते, तुम्हाला वजन वाढण्याची एक समस्या ही या ठिकाणी उद्भवू शकते, असं मी आज या ठिकाणी आपल्याला सांगत आहे. तर आपण सविस्तर प्रत्येक विषयावरती चर्चा करूया. तर सर्वप्रथम आहे थंड पाणी जर पिलं तुम्ही तर सर्दी, ताप, खोकला अशा प्रकारची लक्षणं हे उत्पन्न होतात. त्याचं कारण असं आहे की आपण थंड पाणी पिलं तर घशामध्ये कफाची निर्मिती होते आणि त्यामुळे तुमचा घसा खोकवू शकतो आणि याचं रूपांतर हे upper respiratory tract infection to lower respiratory tract infection यापर्यंत हे जाऊ शकतं. त्यानंतरचं आहे की पचन संस्था ही तुमची मंदावते. आपण जर थंड पाणी पिलं तर शरीराला जे तापमान असतं त्या तापमानापेक्षा कमी प्रमाणात कुठलीही वस्तू जर शरीरामध्ये गेली तर शरीर सुद्धा त्याचप्रमाणे आपलं तापमान करायचा प्रयत्न करतो आणि त्यामुळे आपली पचनाची ही क्रिया मंदावलेली आपल्याला पाहायला मिळू शकते. आणि पचनाची जर क्रिया तुमची कमी झाली तर शरीराची रोगप्रतिकारशक्ती ही कमी होते, म्हणून आपण शक्यतो थंड पाणी पिणे हे टाळणे आवश्यक आहे. त्यानंतर दुसरं आहे की आपल्याला डोकेदुखीचा हा त्रास उद्भवू शकतो. थंड असं प्रकारचं जर तुम्ही पाणी पिलं तर मानेतल्या नसांमध्ये आकुंचन पाहून तुमचं डोकेदुखीचा हा त्रास तुम्हाला उद्भवू शकतो. त्यानंतर आहे की हृदयाची ठोके हे मंदावतात. या ठिकाणी हृदयाची क्रिया ही प्रक्रिया ही मंदावते. तर यामध्ये असं आहे की व्हेगस नर्व ही तुमची थंड पाणी पिल्यामुळे स्टिम्युलेट होते आणि त्यामुळे अर्थातच तुमची हृदयाची गती ही मंदावलेली आपल्याला थंड पाणी पिण्याच्या निमित्तानं पाहायला मिळू शकते. प्रत्येकजण स्वतःला फिट ठेवण्यासाठी कुणी आउटडोअर एक्सरसाइज करत आहे, कुणी इनडोअर म्हणजे योगासारखे एक्सरसाइज करत आहे, बरेच जण जिमला जाऊन एक्सरसाइज करत आहात आणि एक्सरसाइज करत असताना भरपूर प्रमाणे पाणी पिणे, स्वतःला हायड्रेट ठेवणं आवश्यक असतं. त्यामुळे बरेच जण हे नॉर्मल पाणी पितात, पण त्यातील काही लोक हे थंड पाणी, फ्रीजमधील थंड पाणी पिण्याचा प्रयत्न करतात. जर तुम्ही एक्सरसाइज करून जर थंड पाणी पिलं तर तुम्हाला पोटदुखीची समस्या उद्भवू शकते, असं मी आज या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो. अशा प्रकारे आपण सर्व विषयावर चर्चा केलेली आहे. तर आता एक सर्वात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आपण जर थंड पाणी पित असाल तर तुमचं मेटाबॉलिझम हे त्या ठिकाणी बिघडलेलं आपल्याला पाहायला मिळू शकतं. आणि मेटाबॉलिझम जर तुमचं बिघडलं, तुम्ही जर स्वतःचं वजन कमी करण्याचा प्रयत्न करत असाल तर वजन कमी करण्याची प्रक्रिया आपल्याला मंदावलेली या ठिकाणी पाहायला मिळू शकते. म्हणजेच की फॅट बर्निंग प्रोसेस जी आहे आपल्या शरीरामधली ही आपली मंदावलेली आपल्याला थंड पाणी पिण्याच्या निमित्तानं पाहायला मिळू शकते. त्यामुळे जर तुम्ही वजन कमी करण्याचा प्रयत्न करत असाल तर शक्यतो थंड पाणी, फ्रीजमधील अतिशय थंड पाणी पिणे टाळावे. या निमित्तानं मी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की शक्यतो आपण नॉर्मल टेम्परेचर असलेलं पाणी पिलं तर हे आपल्या शरीरासाठी अत्यंत चांगलं ठरू शकतं.
थंड पाणी प्यायल्यामुळे शरीराचे तापमान अचानक बदलते आणि याचे शरीरावर अनेक साईड इफेक्ट झालेले पाहायला मिळतात. म्हणजे थंड पाण्यामुळे तात्पुरती तहान जरी भागत असली तरी ते शरीरासाठी घातकच आहे. त्यामुळे शक्यतो फ्रीजमधील थंड पाणी न पिता नॉर्मल पाणी प्यावं असा सल्ला डॉक्टर सचिन पवार यांनी दिला. प्राची केदारी, local18, Pune.